मी 7वीला असताना शाळेत दुपारची एक 12-1ची घटना ही. थोडंसं जसं अंतरावर असं जरा एक झाड आहे असं बिटकीचं ते पण. तर तिथे असे आंबे पडतात असं मला जाणवायला लागलं. गोळा करता करता माझं पटकन असं लक्ष गेलं. तर तो असा माझ्याकडे रोखूनच बघत होता, लाल डोळे वगैरे असं. तर मी ते आंबे तिथे टाकले आणि माझ्या घरी पळत सुटली.
रेवदंडा बीच जो मेन गेट आहे तर तिथूनच त्या स्मशानभूमीच्या साईडने असा रस्ता तिथे जायचा, तिथे आमचा होमस्टे होता. ती म्हणजे बाई होती, प्रॉपर माणूसच होता, थोडी वेड लागली होती तिला, पण ती त्या स्मशानभूमीतच राहायची. रात्री आम्ही बीचला जायला निघालो आणि नेमका आम्ही तिथे पाय ठेवला आणि ती लाईट गेली. जशी ती लाईट गेली ना प्रत्येकाच्या, आता पण आम्ही बोललो का अंगावर काटा येतो लगेच. मग आम्हाला पण बडबड केली, तुम्ही कशाला इथे रात्रीचं थांबता. मग आम्ही तो ॲक्च्युली स्पॉटच सोडला तेव्हापासून. आई आपल्याला पहिली horror story सांगणार आहे, काय आहे आणि काय नाही ती. हा कॉन्सेप्ट ह्या चॅनलवरचा नवीन कॉन्सेप्ट आहे, तुम्हाला कसा वाटतोय कमेंट करून नक्की सांगा. जास्त वेळ तुमचा घेत नाही, आपण डायरेक्ट आईच्या horror स्टोरीवर जाऊया. त्यानंतर माझीसुद्धा दोन horror स्टोरीज आहेत, ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर सुरुवात आईपासून करा.
हां, नमस्कार मंडळी. माझं आजोळ नांदगाव, कोकणमध्ये नांदगाव म्हणून, आता नांदगाव रेल्वे स्टेशन आहे ते. दुपारची एक 12-1ची घटना ही. आमच्या घरी त्यावेळेला मसाला आपला जो आता मसाला हे करतो, तिखट मसाला, तर असं एक दोन बायका बोलून असं ते मसाला कुटायच्या घरच्या घरी. तर मी अशी दुपारची अशी शाळेतून आली, आंघोळ वगैरे करून, आमच्या घराच्या बाजूला बाहेर असं अंगणाच्या बाजूला एक आंब्याचं झाड होतं, त्याला म्हणायचे बिटकी आंबा, म्हणजे छोटा आंबा. तर तिथे आंबे असे पडले होते, ते मी एक दोन खात बसली होती आंबे. तर तिथे मी असा आंबा खाता खाता इथून जवळजवळ नाही म्हटलं तरी थोडंसं जसं अंतरावर असं जरा एक झाड आहे असं बिटकीचं ते पण, तर तिथे असे आंबे पडतात असं मला जाणवायला लागलं. आमच्या इथे त्या आंबे खाता खाता मला तिथे दिसायला लागलं की तिथे खूप आंबे सारे आहेत असं. तर मी आंबा खात खातच अशी गेली आणि त्यावेळेला जनरली असे परकर आणखीन टॉप घालायची मुली असं. तर खात खात आंबा खाली बघितलं तर भरपूर असे पडले होते. तर मी ते गोळा करायला सुरुवात केली आंबे. करता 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 असं त्या आंब्याला पूर्ण आंब्याच्या झाडाला अशी मी फेरी कधी घातली ती मला कळलंच नाही. आणि ते टॉप पण माझा भरला आंब्यानी, तरी पण माझ्या म्हणजे लक्षात नाही, मी ते आंबे गोळा करण्याच्याच नादात आंबे गोळा करते करते. तर मी जेव्हा गेली तिथे आंबे गोळा करायला तेव्हा तिथे कोणीच नव्हतं, म्हणजे कोणीच असं नव्हतं, फक्त असं शांतता होती एकदम. आणि आंबे गोळा करता करता तिथे मी जेव्हा गेली तेव्हा एक कुत्रा म्हणजे कुत्र्याच्या रूपामध्ये कोण होतं मला माहीत नाही ते, पण असा उभा, असा मोठा असा होता, असा उभा आणि माडे बघतोय, डोळे वगैरे एकदम लाल लाल. तर मी क्षणभर मला काही कळलं नाही की कोण आहे हा, पण मला नंतर घाबरली मी, कारण दुपारची पण वेळ होती जवळजवळ आणि गावी जनरली कोण नसतं असं दुपारचं वगैरे, आणि जरा लांब असं घराच्या पाठून.
बरोबर.
तर मी ते आंबे तिथे टाकले आणि माझ्या घरी पळत सुटली धावत. आणि मी जेव्हा आमच्या घराच्या इथे आली, म्हणजे ज्या झाडापासून मी चालत गेली होती त्या त्या झाडापर्यंत, तिथे मी येऊन मागे बघितलं तर तिथे कोणीही नव्हतं आणि आंबे पण नव्हते.
हं.
हा अनुभव मी स्वतः अनुभवला आहे त्यावेळेला.
हं.
त्यावेळेला मी 7वीला होती. आजी आल्या होत्या मसाला करायला, त्या थांबल्या, माझी मावशी वगैरे आली. मग काय गो खंय गेल्लस तू दुपारचा एवढा? तर त्यावेळेला मी सांगितलं की माका त्या बिटकीच्या पुढे आंबे भरपूर दिसले म्हणून मी बघूक गेलोय, तर भरपूर होते आंबे, पण असं माका एक एक कुत्रो दिसलो असा. तर मग आमच्या आजी बडबडली वगैरे असं. आणि नंतर मग मला 2-3 दिवस ताप भरलेला, भरपूर घाबरली होती मी, कारण तो कुत्रा जरा विचित्रच, म्हणजे त्याचं ते रूप होतं ते कुत्र्याचं होतं, पण कोण होतं ते काय कळेना मला.
हं.
त्या ह्यानेच मी खूप घाबरली होती.
हं.
मी तेव्हा एवढं काही कळायचं पण नाही असं. मग 2-3 दिवस ताप भरला. मग आमच्या आजीनी हे केलं, डॉक्टरकडे पण नेलं, थोडंसं म्हणजे म्हणतात ते असं अंगावरून वगैरे काढलं, मी बरी झाली. पण ती अजूनही मी तिथे, आता मला माझं वय 54 आहे, 53-54, पण मी माझ्या आजोळी जेव्हा जाते, म्हणजे दरवर्षीच जाते मी होळीला वगैरे, तर होळीला जिथे आम्ही पाया पडायचं जे आमचं हे आहे, हे म्हणतात त्याला मांड भरतात तिथे, त्याच्या पुढे त्या हे आहे.
मांड.
तर तिथे मी जेव्हा पण आता जाते कधी पण पाया पडायला, तर मला ते दृश्य जेव्हा मी ते अनुभवलं ते अजूनही माझ्या डोळ्यासमोर येतं आणि माझ्या अंगावर खूप असा काठा येतो. हे भाऊ
हं. आता हिचा एक अनुभव झाला, एक मी माझा सांगतो.
सांग.
गोष्ट कुठची म्हणजे रेवदंडा जो बीच आहे, रेवदंडा बीच जो मेन गेट आहे आणि तिथे तुम्ही जर गेला असाल तर तुम्हाला माहिती असेल तिथे एक हे आहे स्मशानभूमी. तर तिथूनच त्या स्मशानभूमीच्या साईडने असा रस्ता तिथे जायचा जिथे आमचा होमस्टे होता. आणि तो होमस्टे एकदम साधा होता पहिला, खूप साधा होता. म्हणजे एवढा साधा होता की ते असं साधं शेणाचं घर होतं.
हं.
जी स्मशानभूमी होती ना त्याच्याबरोबर आहे ना बाहेर हे होत्या लाईट्स, कसल्या त्या आपल्या ज्या ग्रामपंचायतला होत्या ना, त्या सोलारवरच्या लाईट्स होत्या तेव्हा.
हं. ग्रामपंचायतीचा.
आणि आम्ही जेव्हा फर्स्ट टाईम जेव्हा तिथे गेलो ना, त्या रात्री आम्हाला एक गोष्ट दिसली होती की त्या स्मशानभूमीमध्ये एक बाई राहायची, थोडी वेड लागली होती तिला, पण ती त्या स्मशानभूमीतच राहायची. या एवढी वर्ष आम्ही तिथे गेलो, म्हणजे जवळजवळ 7-8 वर्ष आम्ही तिथे जात होतो त्या स्पॉटला अलिबागला गेल्यावर, पण आम्हाला कधीच तिथे असं स्मशानातून काय प्रेतबीत जाताना कधीच नाही दिसत.
महिला महिला
आमचं कसं असायचं की आम्ही जायचो आणि असं एन्जॉय करायचो, तिथे खेळाबिळायचो, क्रिकेट वगैरे खेळून झालं की थोडं बसायचो, आराम करायचो, मग जेवायचो आणि रात्री 11, 11:30, 12च्या दरम्यान आम्ही मग बीचला जायचो.
बीचला जायचं.
बीचला जायचो, जरा वेळ बसायचो आणि येऊन झोपायचो. असा आमचा दर दिवसाचा आमचा कार्यक्रम असायचा. तर त्या दिवशी काय झालं होतं, नॉर्मल दिवस होता आणि ती जी महिला होती ती त्या दिवशी त्या ह्याच्यामध्ये नव्हती, कारण की ती असेल ना तर ती तिथे ना ओरडत वगैरे असायची.
नॉर्मल दिवस.
पहिला पहिला आम्ही घाबरलेलो, नंतर आम्ही ते ज्यांचं काका होतं ना, ज्यांचं रूम होतं, त्यांना विचारलेलं, मग त्यांनी आम्हाला सांगितलेलं ही काय प्रॉब्लेम नाही तुम्हाला, काय असं काय नाही, नॉर्मल आहे ती असं. मग त्या दिवशी काय झालेलं, ती आवाज वगैरे काय येत नव्हता. संध्याकाळी आम्ही मार्केटमधून येताना पण आम्ही बघितलेलं ना की आम्ही ते बिर्याणी वगैरे घेऊन यायचो, स्वस्तात मस्त पिकनिक कशी करायची तेव्हा आम्ही ते बघायचो. बिर्याणी एकच आणली, मग तीच सगळ्यांनी खायची असं. तर आम्ही असंच मार्केटमधून येताना बघितलेलं तर त्या ह्याच्यामध्ये कोण नव्हतं. आणि आम्ही असेच रात्री एन्जॉय बिन्जॉय केला, थोडं मस्त मजा बिजा केली, खेळलो वगैरे. आणि रात्री आम्ही बीचला जायला निघालो. आता बीचला जायला निघालो आणि त्या ज्या लाईट्स असतात ना त्या तिथे आम्ही तिथपर्यंत पोहोचलो आणि बरोबर स्मशानभूमी अशी कॉर्नरला आणि इथे एक बरोबर ही कशी लाईट आहे तशी लाईट होती. आणि आम्ही सगळे एकत्रच जायचो ना, सगळे एकत्र. आणि बीच असलं की कसं तुला माहिती आहे, ते सगळे सुरूच्या बनाचे असे पूर्ण अशी झाडं असतात, नारळाची झाडं असतात.
हो. सुरूच्या बाणात वगैरे झाड असत.
तशी ती त्या पूर्ण रेवदंडाला तुम्ही गेला असाल तर तुम्हाला माहिती असेल, पूर्ण अशी झाडच झाडं आहेत. तर आम्ही तिथे गेलो आणि आम्हाला काय माहिती नाही असं म्हणत त्याबरोबर लाईटच्या इथे गेलो आणि आम्ही बोलतो ही आपण इथे आलो एवढं रात्री, बाजूला स्मशानभूमी आहे आणि लाईट गेली तर आता ही इकडची. आणि नेमकं आम्ही तिथे पाय ठेवला आणि ती लाईट गेली. जशी ती लाईट गेली ना प्रत्येकाच्या, आता पण आम्ही बोललो का अंगावर काटा येतो लगेच.
हम्म.
आम्ही तिथून लाईट गेली ना जशी, तसं आम्ही बोललो आता म्हणजे प्रत्येकाच्या मनात ती एक धस झालं जरा, अरे आपण बोललो नाही लाईट गेली.
हम्म. जास्त झालं.
पण प्रत्येकाने तसंच दाखवलं की काय नाही ठीक आहे चला पुढे चला. बीचवर गेलो, बीचवर ते बेंच असतात सिमेंटचे, त्या सिमेंटच्या बेंचवर बसलो.
हम्म.
सिमेंटच्या बेंचवर बसलो, थोड्या वेळाने लांबून असं काहीतरी चालतंय, घोडा चालतोय का बैल चालतोय का कुत्रा चालतोय असं काय समजत नव्हतं, पण काहीतरी चालत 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 आमच्याकडे येतंय असं दिसलं मला.
हम्म.
आता नॉर्मली आपल्या रात्रीच्या टायमिंगला असं कोण एवढं आपल्याबरोबर म्हणजे यायला येत नाही, असं कोणच नसतं.
घोडा वगैरे तर कोण येत नाही ना.
तर आम्ही आपले बघतोय बघतोय बघतोय, थोड्या थोड्या वेळाने पुढे पुढे आलं तेव्हा तो बैल होता.
अर्धा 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 पाऊण तास झाला असेल बसून.
हां.
तो बैल येतोय, हे येतोय का, आमचे तर्क चालू आहेत, का असेल का असेल. आम्ही एकमेकांमध्ये यंग वय होतं त्यामुळे प्रत्येकाचं असं हे असतं, अरे काही नाही बिंदास, हे असेल ते असेल.
चर्चा करतो.
आम्ही आपले एकमेकाला तर्क लावतोय, अरे बैल नसेल, हा असेल, घोडा असेल, हे असेल, भूत असेल, आम्ही आपले एकमेकांचं बोलतोय.
तर्क लावतो.
आणि आम्ही असे निघणार तितक्यात जिथे आम्ही बसलेलो तिथून तो असा म्हणजे बीच पूर्ण ना मोकळा दिसतोय, लांब तिथे होड्या लागायच्या, तिकडच्या गावातल्यांच्या होड्या लागायच्या. 4-5 कुत्र्यांना त्या होड्यांकडे भुंकायला लागले, जोरजोरात भुकायला लागले, जोरजोरात भुकायला लागले.
हं.
तर आम्ही आपले बघतोय काय आहे, एवढे का कुत्रे भुकतायत. तर तिकडचा आम्ही जिथे आम्ही आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ना, आम्ही तिकडे जायचो ना तेव्हा खूप सारे मित्र आमचे तिकडच्या एरियातले झाले होते. म्हणजे जे रेवदंडाचं मार्केट आहे ना मेन, त्या मार्केटमधले खूप सारे मित्र आमचे झाले होते की आम्ही त्यांना बोलवायचो आमच्याबरोबर या, मग ते आमचे मित्रच झाले होते. मग ते पण आमच्याबरोबर यायचे, पण ते तिकडचे लोकल होते, त्यांना सगळं माहिती होतं काय आहे आणि काय नाही.
हं.
त्यामुळे आम्ही एवढी डेअरिंग करायचो ॲक्च्युली बीचवर जायची. ते दरवेळेला आमच्याबरोबर आले ना की रात्री आमच्याबरोबर क्रिकेट वगैरे खेळायला असायचे, टाईमपास करायला, आणि मग जेवून बिवून मग आम्ही ते आमच्याबरोबर येऊन मग आपल्या घरी जायचे बीचवरून आल्यानंतर. त्यामुळे आम्ही असं करायचो. तर तो मुलगा होता तेव्हा आमच्याबरोबर, आणि आम्ही जस्ट असे भुकतोय का भुकतोय का असं बघायला म्हणून असे सगळेजण बघतायत, का भुकतोय का भुकतोय, वाकून वाकून उभे राहून वगैरे बघतोय. थोड्या वेळाने तिथून मुलगा एक मुलगी असं हातात हात घालून असे दोघंजणं असे चालताना आम्हाला दिसतायत, आणि इकडे ह्या साईडलाच येत आहेत, आमच्या साईडला येतात, त्याच्या लांबून बीचवर असे चालत थोड्या थोड्या वेळाने पुढे येत आहेत, ते पुढे येत आहेत.
हं. दिसतात. हं.
आमचे तसे जसे त्या कुत्र्या हे बैलाला बघून चालू होतं तसंच इथे पण चालू. आम्ही तर्क लावतो, काय असेल रे नक्की, हे असेल रे, ते असेल रे. ते बघतोय थोड्या वेळाने आमच्या समोर आले. समोर आले तेव्हा आम्हाला प्रॉपर समजलं की एक मुलगा आणि एक मुलगी होते, तिकडे काय करायला गेले माहीत नाही, पण ते दोघंजण होते. मग ते तिथून आमच्या समोरून असे पुढे गेले, पुढे गेले आणि पुढे नंतर ना आम्हाला आवाज यायला लागला जोरजोरात हसण्याचा, खिदळण्याचा.
हं. हं, हं, हं.
म्हणलं आता तर दोघंच जण होते, एवढं हसण्या खिदळण्याचा आवाज मागासपासून कुठे येत नव्हता, हे दोघंच जण एवढं कसं काय हसतात, म्हणजे 4-5 जण कसे हसतात तसा आवाज.
हां, तसं.
म्हणलं काय तर आम्ही तिथे गेलो, म्हणजे तो मुलगा आम्हाला घेऊन गेला सगळ्यांना, चला तिथे बघूया काय आहे काय. मग तेव्हा आम्हाला समजलं आम्ही ह्या साईडला राहायचो, पण त्याच्या तो जो मेन गेट होता आम्ही त्याच्या या साईडला राहायचो, आणि मेन गेटच्या त्या साईडला एक रिसॉर्ट होता.
हं.
आम्ही त्या कधी रिसॉर्टला आम्हाला माहितीच नाही तिथे रिसॉर्ट होता. त्या रिसॉर्टची ती मुलं वगैरे होती, ती ह्यांना बघून तिकडे होती, ती ह्यांना बघून पुढे आले.
हां.
मग आम्ही त्यांना जाऊन जेव्हा विचारलं की तुम्ही ते काय असं कशाला फिरताय कशाला, कारण की तो लोकल होता ना पोरगा, मग तो त्यांना विचारायला लागला कुठे फिरताय काय नाही. ते बोलले ना आम्ही इथे असे गेलो होतो, तो कुत्रे भुका लागले तर आम्ही रिटर्न. मग त्यांना त्यांनी बडबड बडबड केली थोडी, मग आम्हाला पण बडबड केली, तुम्ही कशाला इथे रात्री इथं थांबता. मग आम्ही बोललो हां ठीक आहे. तेव्हापासून आम्ही तिकडे आम्ही तो ॲक्च्युली स्पॉटच सोडला तेव्हापासून. <laughs> त्याच ठिकाणची अजून एक मस्त स्टोरी आहे, म्हणजे जिथे आम्ही गेलेलो तिकडचा जो केअरटेकर होता, ते केअरटेकर जे काका होते ना, त्या काकाने आम्हाला एका ठिकाणी घेऊन गेलेले अलिबागमध्येच. आणि जिथे घेऊन गेलेले ना ते एक मच्छीचं असं हे होतं, फिशचं काय बोलतात त्याला, साठा असतो ना पाण्याचा, त्याच्यात ते प्रॉन्सची शेती करायचे. तर त्यांनी आम्हाला तिथे घेऊन गेलेले. त्याचासुद्धा व्हिडिओ आहे, मी आय बटनवर देतो, तुम्ही व्हिडिओ बघा. पण तिकडची जी horror story आहे ना ती मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन, या व्हिडिओमध्ये सगळं सांगणार नाही. अजून अजून मस्त 2-3 horror story आहेत माझ्याबरोबर घडलेल्या.
आईकडे पण आहे जाम.
आईकडे पण आहे, आईकडे पण 2-3 horror story आहेत आणि माझ्याकडे पण आहेत. तुमचा ह्या व्हिडिओचा मी बोलतोय म्हणजे रिस्पॉन्स कसा आहे, कारण की माझं हे चॅनल फिरण्यावर आहे, ferfatka नावाचं हे फिरण्यावर आहे. पण हा जो वेगळा कॉन्सेप्ट मी आणला आहे, म्हणजे कॉन्सेप्ट इन the sense ही एक वेगळी गोष्ट आहे की ह्या ठिकाणी आपण हे पण दाखवलं तर तुम्हाला आवडेल का?
गोष्ट आहे.
तुमच्या रिस्पॉन्सवर मी हे व्हिडिओ पुढचे चालू करणार आहे.
व्हिडिओ आम्ही परत चालू करू.
आणि असे खूप सारे स्टोरीज मी मला वाटतं दर हप्त्याला वगैरे किंवा एक हप्त्याआड तुम्हाला स्वतः येऊन अशी सांगेन मस्त स्टोरी. अशी जर तुम्हाला आवडत असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा मला हे आवडतं आहे. आणि मग तसं जर झालंच तर मग आपण मस्त मस्त व्हिडिओज घेऊन येऊ horror स्टोरीचे पण, कारण की मला स्वतःला ह्या गोष्टीमध्ये जाम म्हणजे खूपच रस आहे.
माझ्या आईला.
आणि आम्ही आता इथे आलो आहे, ग्रॅटिट्यूड नावाचं हे होमस्टे आहे आणि भोगवेला. आणि इकडचा जो आम्ही फिरायला गेलेलो आज सगळे त्याचेसुद्धा व्हिडिओज येणार आहेत. तोपर्यंत बाय बाय. नवीन असाल चॅनलवर सबस्क्राईब करून जा,
लाईक करा, शेअर करा.
लाईक करा, शेअर करा. चला बाय बाय.
<laughs>